S M B news channel and print media. आज आपण दिवाळी निमित्ताने त्रिवेणी सदन भटवाडी घाटकोपर येथे आलो आहोत आणि या विभागामध्ये येथील बालकलाकारांनी अत्यंत सुंदर असं गडकिल्ला बनवलेला आहे आणि त्याच्याविषयी सविस्तर माहिती येथील बालकलाकार त्या त्यांचे नाव सांगून आपल्याला संपूर्ण माहिती देत आहेत.
माझं नाव अद्वैत राजाराम शिंदे आहे.
हां, आता किल्ल्याबद्दल माहिती सांग बाबू. प्र प्रवेशद्वार प्रवेशद्वार कुठे आहे?
हे हे प्रवेशद्वार आहे.
हां
प्रवेशद्वारच्या वरती दोन तोफा ठेवलेल्या आहेत आणि एक मावळा आहे.
हां हां
इकडे तीन तीन मावळे, दोन दोन मावळे, एक बाई पाणी घेऊन येत आहेत आणि त्याच्या पाठी एक घर आहे.
हां हां
त्याच्या पाठी एक एक दोन दोन जण कुस्ती खेळत आहेत.
हां
इकडे दोन घोडे, इकडे दोन घोडे चालत आहेत.
हं, हं,
इकडे ए एका मंदिरात दोन दोन अ, मा मावळे भजन करत आहेत.
हं. हो, पुढे?
तिकडे मंदिराच्या पाठी एक झाड आहे.
हं,
इकडे एक तोफ लावलेली आहे.
हां
महाराजांना भेटायला एक मंत्री आलेला आहे आणि हे दोन मावळे मा महाराजांचं रक्षण करत आहे.
हो. हं.
Thank you, धन्यवाद.
बोला.
chhatrapatishiwajimaharaj की जिजाऊ माते की chhatrapatisambhajimaharaj की.
जय जय जय.